पहिले थुकून घेतो, मग कहाणीला सुरुवात करतो.
मित्रांनो, फार दिवसातून काल मी आयटमच्या घरी गेलो तू कामाला. आयटम मला काय सांग, माझा लगीन झाला आहे, मला पोसाय झाला आहे, तू कसा काय आमच्या घरी आलास? याच्या आईला तुझे पाय का मी कामधंदा पण सोडून देऊ का? यायला अरे तुमच्या घराचा बांधकामचा मी काम केला आहे, काम घेतला आहे, बांधकामाला आलोय. याच्या आईला तुझे पाय का कामधंदा सोडून देऊ का? मग काय रागा रागात ना मध्ये गेलो. मग काय सांगत आहे, माझ्यावर नवरा व येईल, लवकर कामावरून घरी व जाय, नाही तर तुला पाहिला तर कसा काय? अरे मी कामाला आलो ना तुमच्या इथं, कसा काय तुम्हाला भांडल? याच्या आईला मग काय मोकार ना काम, मोकार फास्ट काम केला, डायरेक्ट धपाधप असा इटा द्यायचो ना डायरेक्ट, म्हणजे मिस्त्री पण खुश ना, आयटम पण खुश, धपाधप माल द्यायचो. मग काय ठेकेदार आला, ठेकेदारने तळच ना माल, हा पंटर थोडे दिवस हळूहळू काम करतो, आज कसा काय एवढा फास्ट?
No, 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 no.
च्या मायला ठेकेदार समजला लगेच ना, हा ना ते पोरगीवर लाईन मारायचे गोट करतो हा. आयला लगेच ना माझे ठाला, जर काय तू जोरात काम केलास तर डायरेक्ट कामावर काढून देईन. आयला घाबरलो मी थोडासा, त्या आयला दुसरीकडे कामही नाही भेट काही नाही, आयटमला तर इम्प्रेस करायचं आहे ना. त्या आयला ती मला म्हणजे ती मला कमी समजते. मग काय थोडासा ठेकेदार बाहेर लघवीला गेला, आता मोकार फास्ट काम केला, डायरेक्ट परत इम्प्रेस परत आला. मग काय हळू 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 आपला हळूहळू चाललाय. ठेकेदारवर मोकार राग येईल, थोडे दिवस हळूहळू केला का पक्का भांडायचा ना, ज जोरात केला का आजही भांडाय बी लागला. म्हणजे काय त्याचा कटकट आहे मला काहीच समजेल नाही. त्या माईला काय करू काय नाही, तरी मग ज्या होल त्या म्हणून पाहून घेईन, फटाफट काम कराय. मग काय इम्प्रेस ना, सुटे व्हायच्या टायमात आला माझे ठ आयटम, परत लगीन करशील का? ए डायरेक्ट तोंडावर नाही सांगला. याच्या मायला तुझे पाय का दोन तीन घरांचे कामं आहेत हा, ते सोडून देऊ का? जागेवर नाही सांगला. त्या मायला त्याचा आपला आपण बेकार माणूस आहो ना, डायरेक्ट बेकार. त्या मायला सात. मग काय दुसऱ्या दिवशी ठेकेदाराने फोन केला, कामाला नको येस, कामाला नको येस तू. त्या आईला
No, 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 no.
मग काय कामाला काढून दिला ना. त्याच्यामुळं मित्रांनो कुठेही कामाला गेला का पोरग्यांकडे नाही पाहायचा अजिबात नाही. आयटम रहो जुना तरी नाही, गपचूप मान खाली घालायची, काम करायचा, पण असा पोरगीला नाही पाहायचा. बरं काय मी तुम्हाला सांगतो, कशा तर तुम्ही आपला माणूस आहात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो.
स्टोरी आवडली होई तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करजा. आणि लवकरात लवकर नवीन स्टोरी येणार बरं का. आणि तुम्हाला असा तुमच्याकडून काही वाटला तर सबस्क्राईब करजा रे. अरे तुम्ही सबस्क्राईब पण नाही करा, लाईक पण करा, सबस्क्राईब पण करा, कमेंट पण करा कशी स्टोरी वाटली. जाऊ दे.